आदर्श घ्यावा. या निर्भीड वाघिणीला प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा, प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा. होती म्हणजे त्यांचा विचार काय असेल, कशा पद्धतीने त्या पुढे गेल्या असतील. एका मागून एका मागून एक अशी संकट कितीतरी आली, पण त्या खचल्या नाहीत, डगमगल्या नाहीत, त्या पुढंच गेल्या आणि पुढंच गेल्या. अशा ठेवला सामाजिक विशाल दृष्टिकोन, भारत देश एक व्हावा सुधारणेच्या दृष्टीने भारतात आलेल्या परकीय लोकांनी कौतुक केलं. पुण्य अन्नधान्य गोरगरिबांना अन्नछत्र सदावर्ते चालवली. इतकं प्रचंड काम केलंय. आणि रस्त्याचं, पुलाचं जे शासन व्यवस्थेमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत जे काम केलं जातं ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. उद्योगधंद्यांना प्राधान्य दिलं, त्यांच्या विकासाला प्रोत्साहन दिलं. म्हणजे अशा पद्धतीने अहिल्यादेवी होळकरांचं कार्य हे सगळं लोककल्याण कार्य आहे. आणि असाच एक दरोडेखोर ज्याने हैदोस घातला होता, त्याचं नाव आहे मनरूप सिंग, याला सुद्धा फाशीवर चढवलं. अशा अहिल्यादेवी होळकर न्यायनिष्ठुर होत्या, न्यायप्रिय होत्या. अहिल्यादेवी होळकर.